नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. आज कस्तुरी राईज फाउंडेशन आणि मानसी फिल्म प्रोडक्शन यांच्या वतीने Miss and Missus India Cinema Queen स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत अनेक महिलांनी, अनेक मुलींनी सहभाग घेतला आहे. या स्पर्धकांशी आज आपण संवाद साधणार आहे. सोबतच सिनेमा किड्स या स्पर्धेचे देखील इथे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये अनेक बाल बालकांनी, मुलांनी सहभाग घेतलेला आहे. त्यांच्या पालकांशी, त्यांच्याशी आपण संवाद साधू, गप्पा मारू, बोलूया. नमस्कार मॅम, आपलं नाव सांगा पहिले.
अ, मी सिमरन आहे. नमस्कार.
ओके, आपण कुठून आलात?
बँगलोरवरून. हो.
बँगलोरवरून आलात, एवढ्या लांबून?
हो हो.
तर आपण इथं आला, काय विशेष तयारी करावी लागली आपल्याला या दोन दिवसात?
दोन दिवसात खूप सी खूप शिकायला मिळालं because I mean, all thanks to Kasturi Rise Foundation. First day जेव्हा आलो तर सगळे कम्फर्टेबल झाले, एकमेकासोबत बोलून एक कम्फर्ट आलं, एक फॅमिलीसारखं फिलिंग आलं आणि जेव्हा ट्रेनिंग स्टार्ट झालं तर खूप काही शिकायला मिळालं and at the same time the way सगळं ऑर्गनायझेशन जे आहे खूप सपोर्टिव्ह आहे, खूप एम्पावर करतात आम्ही सगळ्यांना. तर एक मोटिवेशन भेटतं, एक एक्साइटमेंट राहते. फर्स्ट डे, सेकंड डे दोघे दिवस एक जोश होतं यायला की हो, आम्ही येऊ, काहीतरी शिकूया म्हणून. तर all thanks to Kasturi Rise Foundation. खूपच छान एक्सपिरियन्स होता.
तर अनुभव कसा होता तुमचा?
हां?
अनुभव काय म्हटलं?
अनुभव तेच, खूप शिकायला मिळालं आणि मोस्ट इम्पॉर्टंट हे की एक कॉन्फिडन्स मिळालं, कारण की जे प्रकाराने आम्हाला एक एक स्टेपनी शिकवतात, एक एक डिटेलनी, फुल डीप डिटेलमध्ये केतन सर आम्हाला एकदम रॅम्पवॉकला कशी आम्हाला स्वतः स्वतःला प्रेझेंट करायचं आहे, कॅमेरासमोर कशी आम्हाला you know बोलायचं आहे आणि पूर्ण कॉन्टेस्टमध्ये एका पेजंटला कशी स्वतःला कंडक्ट करायचं आहे, ते सगळं आम्हाला इथे येऊन ते अनुभव अ, भेटाय शिकायला मिळालं. आणि मोस्ट इम्पॉर्टंट काय आहे की हे सगळं ह्याच्यानंतर एक जोश मिळाला. तेच एक look we are looking forward की कशी जाणार आहे शो आता. ते एक नर्वसनेस जे आहे ते थोडं कमी झालं आहे, कॉन्फिडन्स जास्ती झाला आहे. तर thank you.
या मागे काही तुम्ही मॉडेलिंग वगैरे केलेली आहे का?
हो, मॉडेलिंग केलं आहे आणि म्हणून इथे येऊन एक हे कळलं की दिस is a very, म्हणजे खूपच छान ऑर्गनायझेशन आहे. येऊन कळते एक व्हेरी सपोर्टिव्ह, व्हेरी ऑथेंटिक आणि मोस्ट इम्पॉर्टंटली सगळ्यांना अ, सोबत ठेवतात. It talks about unity, so it's a very very strong strong foundation and thank you very much again.
Thank you so much ma'am. नमस्कार मॅम, आपलं नाव सांगा.
माझं नाव डॉक्टर निलिमा देशमुख. मी अमरावती विद्यापीठाची विद्यार्थिनी आहे आणि अ, मी पाच विषयामध्ये एम ए झालेली आहे. म्युझिक, काउन्सिलिंग, साय काय सायकोथेरपीमध्ये एम ए झाली, मराठीमध्ये मी एम ए झालेली आहे, योगशास्त्रामध्ये एम ए झालेली आहे आणि कलाक्षेत्रामध्ये ड्रामामध्येच यावर्षी असल्यामुळे मला तो एक अ, न- सावित्रीबाई फुले होऊन थोडा ना थोडा काही ना काही कण एक तो अनुभव येत आहे. मी यावया शिकत आहे याचा मला गर्व आहे आणि मी मी फर्स्ट क्लासमध्ये पास झाली आणि इंटरनॅशनलचे दुबई, थायलंड.
इथला अनुभव कसा होता?
हो.
इथला अनुभव कसा?
आणि इथला द- सांगतेच मी, इंटरनॅशनलचे मी ताज घेऊन आल्यानंतरही मला खास मी आता पुन्हा थायलंडला बोल, दुबई थायलंड झालेलं होतं आणि पुन्हा परत मी चालली होती, पण खास मी या शोकरिता थांबली, कारण मला हा अतिशय माझ्या मनापासून आवडलेला आहे आणि मी अ, स्वतः प्रत्यक्ष बघितला आणि मॅडमनी सुद्धा अ, म्हणजे केअर घेतली.
ओके ओके पहले तो आपका नाम बताइए मैम.
हेलो, मेरा नाम स्मिता मल्होत्रा है.
और मैं अकोला से हूँ। मैं professional makeup artist and beautician हूँ। मैंने काफ़ी अचीवमेंट्स भी लिए हैं और मेरा प्रोफेशनल पूरा अ, नागपुर से हुआ है। दो हज़ार आठ से मेरा करियर स्टार्ट हुआ था और अ, उसमें धीरे धीरे मेरे स्टडी के साथ में मैंने अपनी जर्नी स्टार्ट की थी। काफ़ी स्ट्रगल्स भी आए, चैलेंजेस भी आए, बट मज़ा आया और सक्सेस मिली तो और भी मज़ा आया। और अ, विजया मैम को मैं thank you so much कहना चाहूँगी कि उन्होंने मुझे ये अपॉर्चुनिटी दी है कि मैं इस आज मिस इंडिया के स्टेज पर हूँ और मुझे काफ़ी अच्छा लग रहा है। और यहाँ का मैनेजमेंट भी अच्छा है, लोग भी अच्छे हैं, सभी अच्छे हैं, मतलब एकदम फ्रेंडली नेचर है सबका, तो बहुत मज़ा आया है मुझे।
दो दिन जो ग्रूमिंग हुई, उसका कुछ अनुभव है?
ग्रूमिंग बहुत प्रोफेशनल थी और लाइक जैसे मैं अपनी मॉडल को रेडी करके रैम्प वॉक करती हूँ, जैसे मेरे इवेंट्स होते हैं नागपुर वगैरह में, तो यहाँ पे मुझे बहुत छोटी छोटी चीज़ें सीखने मिली और बहुत प्रोफेशनल टाइप मिला। तो इससे मैं ज़रूर अप्लाई करूँगी आगे जब भी मेरे मेकअप के इवेंट्स होंगे। तो बहुत अच्छा रहा, एकदम प्रोफेशनल टाइप, बहुत मज़ा आया मुझे और अच्छे फ्रेंड्स भी मिले, मैम के भी नेचर्स वगैरह बहुत अच्छे हैं, एनवायरनमेंट बहुत अच्छा है।
Thank you so much.
Thank you ma'am, thank you.
Hindi?
Marathi, Marathi, Hindi, English mix.
Okay okay.
अब मुझे पूछना बीच बीच में क्वेश्चन.
ओके, पहिले तर आपलं नाव सांगा.
माझं नाव जॅस्मिन भांबुरे आहे. अ, मी एक सायबर सिक्युरिटी प्रोफेशनल आहे आणि मी I T कंपनीमध्ये काम करते. अ, मी बरेचसे पेजंट्स जिंकले आहेत, Miss Platinum at Siddhi Foundation आणि अ, मी अ, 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 मुंबईमध्ये पण पेजंट्स जिंकले आहे आणि मी कस्तुरी राईज फाउंडेशन अँड मानस फिल्म प्रोडक्शन आणि विजया मनमोणे मॅडम ह्यांना धन्यवाद म्हणते की एवढा मोठा आम्हाला प्लॅटफॉर्म दिला, अपॉर्च्युनिटी दिली, माझं सेल्फ कॉन्फिडन्स वाढलं आणि मला खूप आनंद होतोय की मी रॅम्पवर वॉक करू शकते. मी एवढं इतक्या छान अ, लोकांना भेटले आणि मला खूप आनंद होतोय ह्या अ, ह्या पर स्पर्धेत अ, प्रेक्षक बनण्याचा.
दोन दिवस जी ग्रूमिंग झाली, कसा अनुभव होता त्याचा?
अ, केतन सर आणि त्यांचे जे मिसेस आहेत, त्यांनी खूप छान आम्हाला ग्रुमिंग दिलेलं आहे. आम्हाला कसं वॉक करायचं, सेल्फ कॉन्फिडन्स कसा वाढवायचा, पोश्चर कसं करेक्शन्स करायचे, अ, हे सगळं आम्हाला त्यांनी अ, शिकवलं आणि ग्रूम केलं आणि ह्याचा ह्या ह्या हे खूप छान अनुभव आहे मला ह्या ह्या गोष्टीचा.
Thank you so much ma'am.
Thank you, thank you.
Hindi, Marathi. नमस्कार ताई, नाव सांगा आपलं.
येस, हॅलो मॅडम, अ, माझं नाव सुवर्ण सचिन बोधी. मी एक फॅशन डिझायनर आहे. मी दापोडीमधून आलेली आहे. मला येस येस मला दोन मुली आहेत. अ, सर्वात प्रथम मला विजय मॅडमचं मनपूर्वक अ, आभार मानायचे आहेत, कारण की त्यांनी हा एक मोठा प्लॅटफॉर्म आम्हाला उपलब्ध करून दिला. एक आम गृहिणीचे काय असं ना, फक्त घर आणि मूल आणि कुठेतरी आपले पण सुप्त गुण असतात, ते आपल्याला दाखवायचे असतात, पण एक तो प्लॅटफॉर्म मिळत नाही आणि काय करायचं ते समजत नाही. पण विजया मॅडमनी खूप छान पद्धतीने आम्हाला कोऑपरेट केलं, आम्हाला सांगितलं नाही तुम्ही पण करू शकता मॅडम. तसेच केतन सर, त्यांची वाईफ रिंकी अ, रिंकी हां, त्यांनी त्यांनी खूप छान पद्धतीने ग्रुमिंग सेशन केलं.
तर त्याबद्दलही त्यांचे मनपूर्वक आभार. आणि खूप साऱ्या मैत्रिणी भेटल्या, त्यांची पॉझिटिव्ह सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टीही आम्हाला शिकायला मिळाल्या, त्यामुळे सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you ma'am.
आणि मागे काय मॉडेलिंग वगैरे केली आहे?
हां, म- मागे मी मी एक दोन ठिकाणी केलेलं आहे, त्याच्यामध्ये पण मी रनरअप म्हणून विजेती झालेली आहे.
इथला अनुभव कसा होता?
इथला अनुभव इथला अनुभव एक एक्सलेंट, कारण की दोन दिवस झाले आम्ही इथे येतोय, पण एकदम अं, काटकसरीने म्हणजे तंतोतंत आमच्याकडून प्रॅक्टिस करून घेतली जाते. एकदम अं, केतन सर आणि त्यांची मॅडम म्हणजे एकदम तळमळीने आम्हाला शिकवतात ते. आणि त्यांना इंस्टाग्रामवर पाहिलं होतं आणि प्रत्यक्षात ते आम्हाला शिकवतात, त्याचा तर वेगळाच आम्हाला अनुभव म्हणजे आनंद आहे. त्यामुळे so thank you ma'am, Vijaya ma'am, Ketan sir आणि सगळं टीम, सगळे. Thank you.
Thank you, thank you.
Yes, thank you.
नमस्कार.
हॅलो, नमस्कार मॅम, आपलं नाव सांगा.
पूजा ललित कुलकर्णी.
कुठून आला आहात आपण?
मालेगाव.
मालेगाव.
येस.
ओके, तर कसा होता इथला इथला अनुभव?
इथला अनुभव म्हणजे मी फर्स्ट टाइम मॅडमसोबत आली, पण मॅडमनी मला एकच गोष्ट सांगितली की तुम्ही इथे याल तर तुम्हाला कळेल की इथे कसं असतं, काय असतं. पण त्याहून पण जास्त मॅडम खूप चांगले आहेत, कॉपरेटिव्ह आहेत सगळ्या गोष्टींच्या बाबतीत. त्यांना तुम्ही एक प्रश्न पण दहा वेळा विचारला तरी ते तुम्हाला दहा वेळा हसून उत्तर देतील. आणि आम्ही घरापासून, आम्हाला मुलं आहेत वगैरे, आम्हाला हा चान्स कधीच मिळाला नव्हता, बट इथे कस्तुरी राईज फाउंडेशनमुळे आम्हाला हा चान्स मिळाला. आम्ही स्टेजवर आलो. रॅम्प वॉक काय असते आम्हाला काहीच माहीत नव्हतं. मी ॲज अ मेकअप आर्टिस्ट म्हणून पाच वर्षापासून या फील्डमध्ये काम करते, बट कसं मॉडेलला कसं काय गाईड करायचं हे आम्हाला मॅमनी सांगितलं आणि इथे आल्यावर आम्हाला खूप खूप छान वाटतंय.
ओके, या मागे काय मॉडेलिंग वगैरे आपण केली?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही. मग एक घर सांभाळून एक महिला जिला तर घर सांभाळून विवाहित महिलेला बाहेर तुम्हाला काय विशेष तयारी करावी लागली?
तयारी म्हणजे आपल्याला कसं असतं ना, घरच्यांचा सपोर्ट खूप गरजेचा असतो आणि आपण ज्या ठिकाणी जातो तिथला स्टाफ कसा आहे यावर पण खूप गोष्टी मॅटर करतात. पण आज मी इथं आल्यावर मी सांगू शकते की मी आता मी कुठेही जाऊ शकते, कारण ती एक भीती असते की आपण घरापासून जेव्हा लांब जातो कसं असेल, काय असेल, नवीन शहर वगैरे. आणि मालेगाव एकदम छोटंसं शहर आहे, तिथून आम्ही इथे पुण्यात आलो, पण आम्हाला इतकं छान वाटतंय, आम्हाला खूप छान मैत्रिणी भेटल्या आणि इथे आल्यावर असं वाटायचं कोण कोणाशी काय बोलेल नाही बोलेल, पण इतका छान ग्रुप हे झाला आहे आणि खूप मस्त वाटतंय.
Thank you so much ma'am.
Thank you.
Marathi Marathi. नमस्कार ताई, आपलं नाव सांगा.
मी ऋतुजा कदम.
आणि कुठून आला आहात आपण?
मी मुंबईहून आले.
मुंबईवरून. तर यामागे काय मॉडेलिंग वगैरे केली असेल?
आणि हे माझं फर्स्ट टाइम आहे, त्यामुळे हे माझ्यासाठी खूप खास आहे आणि मी पहिल्यांदा हे सगळं अनुभव करणार आहे, तर खूप एक्साइटमेंट आहे आणि खूप मजा पण येणार आहे.
हां, ओके ओके. दोन दिवस ग्रूमिंग वगैरे झाली, कसा अनुभव होता?
हे माझं फर्स्ट टाइम असल्यामुळे माझा खूपच छान अनुभव झाला.
हां,
त्याच्यामुळे मला नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. त्याच्यामध्ये कसं वॉक करायचं, स्वतःला कसं प्रेझेंट करायचं, हे सगळं मला कळालं, कारण याच्या अगोदर मला काहीही अनुभव नव्हता.
येस.
तर हे माझं फर्स्ट टाइम असल्यामुळे खूप छान वाटलं.
जी ग्रूमिंग झाली त्याचा नेचर कसा होता सगळ्यांचा?
ओके, तर ते त्या लोकांनी आम्हाला खूप छान शिकवलं.
हां.
एक प्रत्येक गोष्ट त्यांनी आम्हाला समजावून सांगितली. काही जमलं नाही, काही चुकलं तर ते समजावून सांगत होते, तर खूप छान वाटलं त्याच्यामुळे.
Okay, thank you so much. नमस्कार मॅम, आपलं नाव सांगा
नमस्कार, माझं नाव संगीता वाघे.
आणि आपण कुठून आला आहात?
मी बरोडा, गुजरात, गुजरातवरनं आले.
गुजरात. It's okay, it's okay.
गुजरातवरनं आले. हां.
Okay, तर इथला अनुभव कसा वाटला तुम्हाला महाराष्ट्राचा प्लस पुण्याचा आणि दोन दिवस ग्रुमिंगचा?
इथं पुण्याला मी हे पहिल्यांदा नाही आली आहे. पुण्याला मी हे चौथींदा पाचवींदा आली आहे. मी मॅमचा शो लई ला भारी आहे, लई आवडतो मला शो. आणि इथं ग्रुमिंग वगैरे लई छान शिकवतात. लई चांगला शो आहे विजया मॅमचा. विजया मॅमला लई मनापासून मी thank you बोलते मला स्टेजवर या प्लॅटफॉर्मवर आणण्यासाठी. हम्म.
ओके, तर इथं सगळं इंडिया सिनेमा क्वीन, तर आपण तशीच वेशभूषा करणार आहात. तर आपण गुजरातवरून आलाय, तर मग इथं इथं येऊन तुम्हाला काय विशेष नवीन करणार आहात आपण, काय वाटतंय का?
इकडचं नवीन तर लोक करणारच आहे, पण मी गुजरातवरून आले ना, म्हणजे मी गुजरातचं मी करणार आहे थीम इकडे.
ओके,
हा, गुजरातची थीम करणार आहे, म्हणजे महाराष्ट्र लोकांना पण माहिती पडायला पाहिजे का गुजरातमध्ये पण कसं होतं असं.
येस येस येस. आणि काय अनुभव वगैरे दोन दिवस ग्रुमिंगचा?
ग्रुमिंगचं लई सा- छान शिकवतात. विजय मॅमनी ज्यांना बोलवलंय ना ग्रुमर, लई भारी येते ग्रुमर, लई चांगले येते ग्रुमर इकडचं, चांगले.
तर अनुभव मा- म्हणजे छान होता खूप.
छान आहे, छान आहे, छान.
Thank you so much ma'am.
Thank you ma'am.
नमस्कार मॅम, नाव सांगा आपलं आणि कुठून आलात आपण?
अ, मी पूजा आहिरे. मी नवी सांगली, पी सी एम.
नवी सांगली. हा, कॅमेरा. इथला अनुभव सांगा, कसा वाटला आपल्याला?
खूप सुंदर अनुभव होता. खरं तर मी बँकर आहे, ही फील्ड माझ्यासाठी खूप वेगळी आहे, पण मी थोडंसं धाडस केलं आणि खूप छान वाटलं पार्टिसिपेट करून. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे माझ्या सासूबाईंनी मला सपोर्ट केला. त्यांनी सगळं फॉर्म वगैरे फिलअप केला आणि त्यांच्यामुळेच मी आज इथे उभी आहे.
हो, फॅमिलीचा सपोर्ट महत्वाचा असतो.
येस.
येस. तर इथं तुम्हाला प्रतिसाद खूप म्हणजे चांगला भेटतोय. तर तुम्ही ग्रुमिंग केली, तर ग्रुमिंगचा प्रतिसाद कसा होता?
ग्रूमिंग पण सगळे सपोर्टिव्ह होते. विजया मॅम, त्यांच्या सुनबाई आणि सगळेच खूप सपोर्टिव्ह होते. ज्यांनी ट्रेन केलं ते पण सगळेच खूप छान होते. त्यांनी खूप छान ट्रेन केलं, कारण की एक वेगळी फील्ड असल्यामुळे असं नाही की प्रत्येक वेळेस आपल्याला माहिती असतात सगळ्या गोष्टी, तर त्यांनी खूप छान ग्रूमिंग केलं.
ओके. तर आता पुढे तुम्हाला काय वाटतंय एक्साइटिंग जिंकण्यासाठी?
मला वाटतं कॉन्फिडेंटली बोलणं आणि आपलं काम हंड्रेड पर्सेंट करणं अ, ते जास्त इम्पॉर्टंट आहे आणि एन्जॉय करणं.
हा,
खूप जास्त टेन्शन घ्यायची काही गरज नाही, सगळे आपलेच आहेत.
yes yes, thank you so much. नाव सांगा आपलं पहिले आणि कुठून आलात आपण?
माझं नाव तेजश्री गोंदे. पुण्यातूनच.
पुण्यातूनच. ओके, तर आपल्याला तू काय आपण मागे मॉडेलिंग वगैरे काय केली आहे का?
हो, मी तीन ठिकाणी केलेली आहे. त्यामध्ये मी फर्स्ट रनर अप आणि विनर झालेले.
ओके, तर इथे येऊन विशेष काय तयारी करावी लागली काय?
विशेष असं काही नाही, कारण की ग्रूमिंग त्यांनी आमच्याकडून खूप सुंदर करून घेतली. लाईक एक्सपर एक्सपेरिमेंट्स पण मला होता, पण इथला खूपच चांगला होता मला.
ओके, तर आपण पुण्यातूनच आहात, तर पुण्याची आपण काही स्पेशल काही वेशभूषा करणार आहात का, महाराष्ट्रीयन वगैरे?
अ, नाही ॲक्च्युली, कारण की तसे आहेत केलेले, त्यामुळे म्हणजे कॉपी नको म्हणून जरा वेगळं असं काही.
येस, काही वेगळं असेल.
हो.
Thank you so much.
Thank you.
Shraddha Thorat.
आणि कुठून आलात आपण?
मी धुळ्याहून आले.
ओके, तर इथं विशेष काय तयारी करावी लागली आपल्याला?
अ, विशेष तयारी म्हणजे आजपर्यंत मी खूप सारे पॅजंट केलेले आहेत, पण यांनी खूप जास्त सपोर्ट केला कस्तुरी राईज फाउंडेशनने आणि खूप अ, ज्यांना काही म्हणजे फर्स्ट टाइम आहे, ज्यांचं पॅजंट फर्स्ट टाइम आहे, त्यांना पण त्यांनी खूप चांगल्या प्रकारे शिकवलं आहे. म्हणजे ग्रुमिंग सेशन्स वगैरे मानमोडे मॅडम, हर्षदा मॅडम, अभिजित सर यांनी खूप छान सपोर्ट केला आहे.
तर आता आपल्याला अनुभव कसा होता इथला?
खूप छान अनुभव होता, खूप छान अनुभव होता. काहीतरी वेगळा आणि लो- अ, जी टीम आहे, टीम वर्क आहे, ते खूप जास्त छान आहे आणि टीम खूप हेल्पफुल आहे.
Thank you so much ma'am.
Thank
नमस्कार ताई, पहिले आपलं नाव सांगा.
माझं नाव विजया कांबळे आहे. आम्ही छत्रपती संभाजीनगरवरून आलो आहोत.
अच्छा,
अ, माझे दोन्ही पण अ, बच्चू जे आहेत ते कंटेस्टंट आहेत आणि माझी मुलगी तीन वर्षाची अनया कांबळे, तिने माधुरी दीक्षितचा लुक केला आहे आणि माझा मुलगा आहे सहा वर्षाचा आर्यश कांबळे, त्यांनी अ, विकी कौशलचा लुक केला आहे.
ओके. काय काय तयारी करावी लागली आपल्याला?
अ, तयारी तशी भरपूर होती. छत्रपती संभाजीनगर अ, अ, पासून येण्यापासून तर अ, त्यांचं ड्रेसिंग त्यांच्याकडनं करून घेणं आणि अ, अ, लहान लेकरं आहेत त्यामुळे थोडंसं त्रास होतोच, <laughs> तर अ, तयारी तशी भरपूर होती.
इथला अनुभव कसा होता?
अनुभव खूप छान होता. कस्तुरी राईज फाउंडेशननी अ, आम्हाला सर्व गोष्टी वेळेवर अवेलेबल करून दिल्या, अ, वेळेच्या आधी अवेलेबल करून दिल्या आणि अ, खूप छान होतं एकंदरीत. माझा पहिला एक्सपिरियन्स होता पण खूप छान वाटलं.
पहिल्यांदा कुठेतरी यांनी मॉडेलिंग वगैरे केली का लहान?
नाही नाही, हे फर्स्ट टाइम आहे बच्चूंचं.
फर्स्ट टाइम आहे.
हो, यांचं फर्स्ट टाइम आहे आणि त्यांच्यासोबत मी सुद्धा कंटेस्टंट आहे हो, मिस मिसेस सिनेमासाठी.
हो, येस.
हो, तर माझा इव्हनिंगला असणार आहे राऊंड.
ओके, तर त्यासाठी वेगळी आपल्याला काही तयारी करावी लागली का?
म्हणजे यांनी आम्हाला ऍक्च्युली दोन दिवस आधी इथे ग्रूमिंग सेशन ठेवलं होतं. त्यामध्ये बेसिकपासून अगदी, कारण माझं काही हे प्रोफेशन नाही आहे, पण अगदी बेसिकपासून यांनी छोट्या छोट्या गोष्टी आम्हाला शिकवल्या. त्या आमच्या म्हणजे अ, पुढे भविष्यात कामी येतील कुठे ना कुठे आणि अ, एक वेगळा अनुभव होता, काहीतरी नवीन वेगळं शिवा- शिकायला भेटलं. So thank you.
Thank you so much ma'am.
Thank.
नमस्कार ताई, नाव सांगा पहिले आपलं.
माझं नाव पूजा मयूर कांबळे.
हां,
माझं मुलाचं नाव आहे राजवीर.
ओके.
त्यांनी छावा मूवी मधला संभाजी महाराजांचा लुक केलेला आहे. तर त्यासाठी मेहनत म्हणजे घ्यायची, त्याला सगळं पहिल्यापासूनच येत होतं आणि त्याला त्यांची आवड आहे.
हां,
संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज म्हणा किंवा शिवाजी महाराज, प्रत्येक महापुरुषाची त्याला आहे ना आवड आहे. फक्त ती त्याची जोपासण्यासाठी म्हणा, त्याला त्याचा इंटरेस्ट येण्यासाठी अजून त्याचा प्रयत्न मी करते. हे त्याचं फर्स्ट टाइम आहे आणि कस्तुरी फाउंडेशनने आम्हाला खूप हेल्प केली त्यासाठी, त्यामुळं त्यांचे खूप धन्यवाद.
मुल मुलांसाठी काही तयारी करावी लागली का वेगळी तुम्हाला?
अजून हो, त्यांची स्पीच वगैरे म्हणा किंवा सगळ्यांसोबतची डेअरिंग जे स्टेजवर असती, की त्यासाठी त्याला येण्यासाठी म्हणा किंवा त्यासाठी फक्त ते- तेवढीच तयारी त्याची.
एकंदरीत इथला अनुभव कसा होता? ए- एकंदरीत एवढा म्हणजे इथला अनुभव कसा होता?
खूप छान आणि सपोर्टिव्ह होतं सगळे सर. खूप खूप सगळ्यांनी खूप म्हणजे लहान मुलांना इतकं त्यांनी सपोर्ट केलं की त्यांना असं दाखवून नाही दिलं की तुम्ही एखाद्या परफॉर्मन्स करताय किंवा टीमचं चालू आहे काय ते वर्क, अजिबात नाही. एखाद्या घरातल्यासारखं त्यांना सपोर्ट केलं, त्यांना दाखवलं, त्यां- त्यांच्या पद्धतीने ग्रुप त्यांच्या कलेने घेतलं, तेच खूप मोठे आहे. त्या
एक आई म्हणून आपलं ते कर्तव्य तर खूप मोठं असतं, पण तुमचं तयारी तुम्ही त्या करून घेतली त्याच्याकडून, त्याबद्दल काय?
खूप मोठं असतं. पण अं, तयारी करायची एवढं मला काही गरज नाही वाटली त्याची, कारण की तो पहिल्यापासून त्याचा होत असतो त्याच्यामध्ये. पण इथे येऊन त्यांनी जी तयारी केली आमच्या मुलांकडून घेऊन, त्यांच्यासाठी खूप आभार त्यांचे की त्यांनी सपोर्ट केला आणि त्या मुलांना इथपर्यंत आणलं आमच्या.
Thank you so much ma'am.
Thank you.
सांगा, मुलाचं नाव सांगा, तयारी काय करावी लागली तुम्हाला? नमस्कार ताई, पहिल्यांदा आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी सारिका मिलिंद पांडे. मी एक मेक मी मेकअप आर्टिस्ट आणि मी ब्युटिशियन आहे.
आपण कुठून आला?
मी आकुर्डीमधून आली, पी सी एम सीमधून. आणि आज मी कस्तुरी राईज फाउंडेशन यांच्या फंक्शनसाठी माझ्या दोन्ही मुलांना, स्मरण पांडे आणि सामर्थ्य पांडेला मी फॅशन शोसाठी मी घेऊन आलेली आहे. तर अ, इथे फक्त माझा मुलगा ऑलरेडी मॉडेलिंग करत होता, पण छोट्याला त्याचा अनुभव नव्हता. तर अ, याला याच्याकडून भरपूर शिकायला मिळालं, त्याच्याकडून शिकायला मिळालं. पण इथे सरांनी इतकं छान गाईड केलं की ज्यांना काही त्यातलं क ख ग माहीत नाही त्या मुलांना सुद्धा त्यांनी इतकं छान हँडल केलं, त्यांच्याकडून ते करून घेतलं की ॲक्च्युली कस्तुरी राईज फाउंडेशनमुळे मुलांना एक स्टेज कॉन्फिडन्स बिल्डअप होण्यासाठी खूप चांगला एक काहीतरी प्लॅटफॉर्म मिळतोय. आणि मला वाटते सगळ्यांनी याची संधी नेहमी घ्या घेतच राहावी. आणि अशा बऱ्याच क्वीन्स वगैरे असतात, फॅशन क्वीन वगैरे असे बऱ्याच अ, म- विजया मानमोडे मॅडम ऑर्गनाईज करत असतात आणि खूप कमी प्राईजमध्ये आणि त्यांच्याकडून शिकायला भरपूर ते गोष्टी देत असतात. तर मला वाटते सगळ्यांनी याचा बेनिफिट घ्यावा. आणि चाइल्डसाठी तर एवढंच प्लॅटफॉर्मवर त्या म्हणले की थांबणार नाहीये, की याच्यातून ते फिल्म इंडस्ट्रीमध्ये किंवा एक शॉर्ट फिल्मसाठी किंवा कुठल्या ॲडसाठी ते त्यांना नक्कीच मदत करणार आहेत, की मुलांना अभ्यासाबरोबर या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत असं मला नक्की वाटतं. आणि त्याचा त्यांनी पालकांनी पण त्यांना तेवढा सपोर्ट करणं गरजेचं आहे.
Thank you so much ma'am. Ma'am, नाव सांगा आपलं पहिलं तर.
हा, माझं नाव मनीषा सुशील वाकळे.
हा, आपण कुठून आला आहात?
मी औरंगाबादहून आलेली आहे.
कुठून?
औरंगाबाद, संभाजीनगर.
अच्छा, संभाजीनगर मधून आलात आपण.
हा हा.
काय लुक केला यार? तुमच्या मुलीचं नाव काय आणि तिने काय लुक केला?
अं, पंक्ती सुशील वाकळे.
हा,
ही म्हणजे अं, हे आपला बॉलिवूड बॉलिवूडचा हा कॅटवॉक आहे ना.
बॉलिवूड थीम आहे. तुम्हाला काय विशेष तयारी करावी लागली?
अं, मला म्हणजे काही आयडिया नव्हती. मी रिलायन्स मॉलमध्ये एक शो होता, त्याच्यामध्ये मला मैत्रीण थ्रू कळलं. मग मी तिला घेऊन गेले, तर तिथे तिचं म्हणजे छान केलं तिनं रॅम्प वॉक. त्याच्यामध्ये हर्षदा मॅमनी तिला सांगितलं यायला, म्हणून मग आम्ही इथे आलो. त्याच्यामुळे ती करते आता.
तर इथला अनुभव कसा होता?
हा, छान होता मॅम, अनुभव छान होता. हो.
ती एकदम फ्रेंडली होत चालली का आता?
आ- हा हा लहान आहे ती.
मुलगी म्हणजे थोडी लहान आहे तर.
फर्स्ट, तिचा फर्स्टच आहे हा अनुभव.
अच्छा, म्हणजे या मागे काही.
नाही, आम्ही फर्स्ट आहे इकडे आलेले. आमचा अनुभव वगैरे काहीच नव्हता, तिचा फर्स्टच होता आणि छान अनुभव भेटला सरांकडून पण छान हे भेटला आम्हाला.
चालेल, thank you so much.
हा.
दीदी, नाव सांग तुझं पहिले तर.
ऋषिका ज्ञानेश्वर ठाणगे.
आणि कुठून आलीस तू?
मी छत्रपती संभाजीनगर, औरंग.
मला एक सांग, या मा यापुढे तू या मागे तू काही तू अ, म्हणजे मॉडेलिंग वगैरे केली आहेस?
अ, एकदा केलेली आहे, फर्स्ट टाइम, सेकंड टाइम.
तरी इथं आल्यानंतर अनुभव कसा होता?
खूप सुंदर होता, छान होता.
सुंदर होता. अजून तू स्टेजवर गेली होती का?
हो.
तिथलं तुला कसं वाटलं वातावरण?
खूप फ्रेंडली होतं, क्लायमॅटिक.
कस्तुरी राईज फाउंडेशन कडून विशेष तयारी करून घेतली आहे, त्यामध्ये तुझा राऊंड कसा होता?
तो अ, छान होता.
छान होता.
तू बोल ना.
Thank you, Kasturi Rise Foundation, for organizing this beautiful program, and I'm very happy for all contestants and uh, looking so pretty all members who joined this program. And also thank for uh, Kasturi Rise Foundation all members who's uh, taking too much uh, uh, efforts for these programs and uh, uh, giving this opportunity to my child, and also all child is too much ex- exciting for that program, and all the best for all contestant and all the best from this organization also. Thank you.
Thank you so much ma'am. बोलणार ना तू? चल पिलू, नाव सांग तुझं.
पंक्ती सुशील वाकळे.
कुठून आलीस तू?
संभाजीनगर.
तू यामागे काही मॉडेलिंग वगैरे केलेली आहेस?
नाही.
फर्स्ट टाइम आहे म्हणजे तुझं?
हा.
तर इथला अनुभव कसा वाटला तुला?
शु- खूप छान.
इथे तयारी करून घेतली आहे, तू राऊंडला गेलतीस, तर ति- तिथे कसं वाटलं तुला?
खूप छान तिथं.
खूप छान वाटलेलं. ओके.
बबिता चक्रधार आहे.
आणि कुठून आलात आपण?
आम्ही डिगीमधून आलोय.
अच्छा, तर तुम्हाला इथे येऊन विशेष काय तयारी करावी लागली?
इथे येऊन भारी वाटलं. इथे येऊन आमचं स्वप्न होतं हिला कुठेतरी न्यायचं, तिची इच्छा पूर्ण होते. तिला खूप इंटरेस्ट आहे असं काही करण्यासाठी, तर तिच्या उत्सुकतेनुसार आम्ही आले.
तिचा लुक पण बघा तुम्ही. तुम्ही गंगूबाई काठीवाडा लुकला तिने आलिया भटचा लुक केलाय.
हा. आलिया भटचा लुक केलेला आहे. तिला इंटरेस्ट आहे, अं, गंगूबाईचा लुक आवडतो तिला आणि पोझिशन वगैरे खूप तिने स्वतःच निवडले की मला हे करायचं आहे म्हणून, आणि ती स्वतःच ट्राय करते.
हो, अच्छा.
मी काहीच
यामागे काय मॉडेलिंग वगैरे केली आहे तिने?
नाही, फर्स्ट टाइम आहे.
फर्स्ट टाइम आहे.
आहे हा, आणि तरी पण सुद्धा ती खूप छान करते.
कस्तुरी राईज फाउंडेशन कडून विशेष तयारी करून घेतली आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही? कशी झाली तयारी तुमची?
हो, छान घेतली त्यांनी तयारी करून वगैरे, आवडलं आम्हाला. नेक्स्ट टाइम पण आम्ही येण्यासाठी इच्छुक तर राहणार.